नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात भारतातील रेल्वे स्थानक अद्ययावत करण्याकरिता अमृत भारत स्टेशन योजना कार्यान्वित करण्याबाबत घोषणा केली आहे. अमृत भारत स्टेशन योजना ही अलीकडे सुरू करण्यात आलेली योजना संपूर्ण भारतीय रेल्वे प्रणालीत रेल्वे स्थानकं वाढवणं, त्यांचे आधुनिकीकरण हा उद्देश घेऊन कार्यान्वित करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सांगली मिरज जंक्शन रेल्वे स्थानकासहित महाराष्ट्रातील एकशे सव्वीस रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. ही माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेचा सध्या भारतीय रेल्वे प्रणालीतील एकूण बाराशे पंच्याहत्तर स्थानकांचे अपग्रेड आणि आधुनिकीकरण करण्याचा मानस आहे. अमृत भारत स्टेशन योजनेमध्ये स्थानकांच्या सतत विकासासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन आहे. विविध स्टेशन सुविधा वाढवण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करणं, टप्प्याटप्प्यानं त्याची अंमलबजावणी करणं या गोष्टींचा यात समावेश आहे. या सुधारणांमध्ये स्थानक सुलभता, प्रतीक्षा क्षेत्र, शौचालय सुविधा, आवश्यकतेनुसार लिफ्ट एक्सेलेटरची स्थापना, स्वच्छता, मोफत वायफाय सेवा पुरवणं, वन स्टेशन वन प्रोडक्ट सारख्या उपक्रमांद्वारे स्थानिक उत्पादनांसाठी किओस्क उभारणं, प्रवासी माहिती प्रणाली वाढवणे, स्थापना करणे यांचा समावेश आहे. एक्झिक्युटिव्ह लाऊंज, बिझनेस मीटिंगसाठी जागा निश्चित करणं, लँडस्केपिंगचा समावेश करणं, प्रत्येक स्टेशनच्या इतर आवश्यकता पूर्ण करणे, याशिवाय योजनेत स्थानकांची संरचना सुधारणं, दोन्ही बाजूंच्या आसपास शहरी भागांसह स्थानकं एकत्रित करणं, मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटीला चालना देणे, दिव्यांग व्यक्तींसाठी दिव्यांगजन सुविधा प्रदान करणं, शाश्वत पर्यावरणपूरक उपायांची अंमलबजावणी करणं, बॅलेस्टलेस ट्रॅक सुरू करणे, प्लाझोचा समावेश करणं यावर भर देण्यात आलाय. आवश्यक असेल तेव्हा आणि सुधारणांची व्यवहार्यता टप्प्याटप्प्यांचा विचार करून या स्थानकांचं दीर्घकालीन शहरी केंद्रामध्ये रूपांतर करणं हे अंतिम ध्येय असल्याचं त्यांनी म्हटलंय.